नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजेच मेष राशीच्या या मे 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण नेहमी सांगतो त्याप्रमाणे चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. त्याचप्रमाणे यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधील कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याला बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे कधीही विसरून चालणार नाही आणि त्या अनुषंगानेच आपल्याला हे माहिती करून घ्यायचं आहे. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ असे जे ढोबळ परिणाम आहेत ते मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपाय, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. या महिन्यात आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ हा राशीच्या 12व्या घरातून संपूर्ण महिन्यासाठी मीन राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये विशेष काळजी घ्यावीच लागणार आहे. शरीरामधील अग्नितत्व हे फार सांभाळावे लागणार आहे, म्हणजेच पित्तदोष, acidity, blood pressure, skin infection आणि उष्णतेचे आजार हे फार सांभाळायचे आहेत या संपूर्ण महिन्याभरामध्ये. मंगळ ग्रह जेव्हा राशीला 12वा येतो किंवा असतो तेव्हा घात पात अपघात यापासून प्रचंड सांभाळावं लागतं आपल्याला. पडणं, लागणं, दुखापत होणं, विशेष करून हाडांना मार लागणं अशा गोष्टी या बऱ्याच काळजीपूर्वक सांभाळाव्या लागतात या संपूर्ण काळामध्ये, म्हणून अवश्य काळजी घ्या. तसेच वाहन, इलेक्ट्रिसिटी, अग्नी, धारदार वस्तू या गोष्टींना या महिन्यात हाताळताना आपल्याला काळजी घ्यायची, जीविताला धोका न होण्याचा. महत्त्वाच्या कामानिमित्ताने प्रवास करत असताना आपल्या मौल्यवान वस्तू गहाळ होणं, हरवणं, चोरीला जाणं इत्यादी गोष्टींची काळजी आपल्याला घ्यावीच लागणार आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. तसेच याच 12व्या स्थानातून बुधग्रह 10 मे पर्यंत गोचर भ्रमण करणार आहे. अशा वेळी कोणत्याही बाबतीत आपली फसवणूक होणार नाही याबद्दल अत्यंत दक्षता आपल्याला पाळावी लागणार आहे, पाळायची आहे. कुठल्याही प्रकारचा सध्या जो आपण पाहतो ऑनलाईन फ्रॉड, ह्या घटनेपासून फार सावध राहून आपल्याला महत्त्वाचे व्यवहार करायचे आहेत. हे गरजेचं राहणार आहे आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्याच्या सुरुवातीपासूनच. रविग्रहाची साथ मात्र आपल्या राशीच्या मंडळींना या संपूर्ण मे महिन्यामध्ये मिळत राहणार आहे, ज्यामुळे जी काही राजकीय आणि सरकारी कामं असतील ती अवश्य पूर्ण करून घ्यायला हा महिना आपल्याला अत्यंत अनुकूल अशी वातावरण निर्मिती करून देत आहे. 14 मे पर्यंत राशीच्या प्रथम स्थानातून होणारी रवी आणि शुक्र ग्रहांची युती सरकारी क्षेत्रातून आर्थिक लाभ मिळवून द्यायला उत्तम असणार आहे. तर जी मंडळी सरकारी कामाची टेंडर मिळवून काम करतात त्यांनी अवश्य आपल्या कामावर लक्ष द्यावं, लाभाचे योग तयार होत आहेत.
आपल्या कामाला सरकारी वरिष्ठ अधिकारी, राजकीय मंडळी आणि कुटुंबातील असणारी जी काही वडीलधारी मंडळी आहेत त्यांच्याकडून आपल्या कार्याला योग्य ते सहकार्य आणि आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभयोग तयार होत आहेत, त्याचा अवश्य आपण लाभ घेऊ शकता. रवी आणि गुरुचं दुसऱ्या घरातून होणारा युती योग विशेष लाभ मिळवून देईल आपल्या कौटुंबिक आर्थिक व्यवहारामध्ये. तसेच या काळात पितृक संपत्तीचा लाभ मिळायला सुद्धा मदत होईल. त्यामुळे कुटुंबाच्या हितासाठी घेतलेले आर्थिक आणि सामाजिक निर्णय आपल्याला यश मिळवून द्यायला मदत करतील. कुंडलीमधील पंचम आणि नवम स्थान ही दोन्ही स्थानं अत्यंत शुभ स्थानं समजली जातात, त्रिक स्थान म्हणून ओळखलं जातं. अशा पंचम स्थानाचा स्वामीग्रह रवी आणि नवम स्थानाचा स्वामीग्रह गुरु यांची 14 मे नंतर होणारी दुसऱ्या घरातील शुभयुती आपल्या आर्थिक कार्याला, आपल्या कुटुंबाच्या आर्थिक कार्याला वाढ देणारी ठरेल. बऱ्याच काळापासून कुटुंबाचे आर्थिक बाबतीमध्ये होणारे नुकसान किंवा जमीन जुमल्याच्या कोर्ट कचेरीच्या कामातल्या अडचणी या काळात म्हणजे या काळापासून कमी होताना दिसतील. योग्य ती दिशा आणि मार्ग मिळेल. काही चांगले लाभाचे निर्णय या काळात आपल्या बाजूने लागताना सुद्धा दिसतील. तर स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबाचाही आर्थिक लाभ होणारा प्रसंग या काळात निर्माण होतील. हा कालखंड आपल्या पारंपरिक कौटुंबिक व्यवसायात पदार्पण करण्यासाठी सुद्धा आपल्या राशीच्या मंडळींना अनुकूल असा राहणार आहे. असं असलं तरी आर्थिक लाभ पदरात पाडून घेण्यासाठी आपल्याला अधिकचे परिश्रम मात्र जरा जास्त खडतर घ्यावे लागणार आहेत, कारण 8 मे पासून महिन्याच्या शेवटपर्यंत गुरुग्रह अस्त होणार आहे. त्यामुळे शुभ परिणाम प्रत्यक्ष पदरात पडायला काहीसा विलंब मात्र लागू शकतो, पण परिणाम निर्माण होतील. व्यापारी वर्गाला व्यावसायिक लाभाचा हा कालखंड आहे, परंतु शुक्रग्रहाचा सुद्धा या महिन्यात अस्त होत असल्यामुळे मोठे आर्थिक व्यवहार हे सांभाळून करायचे आहेत. विशेष करून व्यवसायातली उधारी उसनवारी टाळलेली उत्तम राहील. मोठी आर्थिक गुंतवणूक व्यवसायात सांभाळून करावी लागेल. शक्य झालं तर या महिन्यात ते निर्णय न घेता अभ्यास करून थोडी सबुरी ठेवावी, निर्णय पुढच्या महिन्यात घेऊ शकता. नोकरीतील असलेल्या मंडळींना नेहमीप्रमाणे शनिग्रहाची साथ उत्तम लाभणार आहे. काहीतरी नवीन शिकण्यासाठी अवश्य प्राधान्य आपल्या नोकरदार मंडळींनी द्यावं. आपल्या नोकरीच्या कार्याच्या अनुषंगाने आपल्या कार्याच्या निमित्ताने गुणगौरव होणारा हा कालखंड राहणार आहे, अवश्य त्याचा लाभ घेऊ शकता. राहू आणि शनीचं शुभ गोचर भ्रमण जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान, engineering, IT, computer science, machinery, automobile, electricity, electronic अशा क्षेत्राशी संबंधित कार्यात आहेत त्यांना विशेष लाभ मिळवून द्यायला शुभ राहतील या संपूर्ण महिन्यामध्ये. मात्र 12व्या घरातील राहू लोभाला बळी न पडण्याचा सल्ला सुद्धा देतो आहे कोणत्याही संदर्भात, त्यामुळे लोभाला बळी पडून गुंतवणूक करू नका.
रवी ग्रह आपल्या कुंडलीचा पंचमेश ग्रह असून या महिन्यात रवी ग्रहाचं गोचर भ्रमण हे शुभ असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला हा महिना लाभाचा राहील परीक्षेतील मनासारखं यश मिळवण्यासाठी. विवाह इच्छुक मंडळींना गुरु, शुक्र आणि रवी या ग्रहांची साथ उत्तम लाभणारी असेल या महिन्यामध्ये आपल्या जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. मात्र गुरु आणि शुक्र या ग्रहांचा अस्त असल्यामुळे या महिन्यामध्ये विवाहाचे मुहूर्त मात्र 8 तारखेनंतर नसणार आहेत. ज्यांना संततीचा निर्णय या महिन्यात घ्यायचा आहे अवश्य घेऊ शकता. परदेश गमन करण्यामध्ये मात्र काही अडचणी येऊ शकतात, तेव्हा परदेशात जाण्याच्या तयारीत असाल तर कागदपत्र आणि इतर गोष्टी व्यवस्थित सांभाळा. मंडळी, एप्रिल, मे, जून हे जे महिने आहेत हे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे महिने असतात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये नक्की काय बरं अडचणी येत आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे आणि कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने आपलं यश आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी बरं करता आपल्याला मदत, याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली दिलेले, अवश्य जाऊन पहा. विवाहाचे सुद्धा काही सुंदर व्हिडिओ दिलेले आहेत. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे ज्यामध्ये आपल्याला चांगलं यश आहे, अवश्य आमच्या कार्यालयाच्या नंबरवर संपर्क व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन फोनवरूनच केलं जात असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर 9892156163 हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमीच दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये pharma, finance, FMCG, IT, chemical, infra, auto, steel हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणारी जी आपली मंडळी आहे त्यांनी मात्र थोडी सावधानता ठेवूनच ट्रेडिंग करायचं आहे. तर मंडळी, ही होती ग्रहांच्या गोचर भ्रमणाची, महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. मंडळी, आपण हे राशी भविष्य जे पाहतोय हे मासिक म्हणजे महिन्याचं पाहतोय. या महिन्याच्या राशी भविष्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. चंद्राचं एका राशीतून दुसऱ्या राशीत होणारं गोचर भ्रमण हे अत्यंत कमी दिवसाचं असतं, 2.25 दिवसांसाठी. चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये बदल करत असतो. त्यामुळे संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र ह्या सगळ्याच 12 राशी आणि 12 घरातून भ्रमण करत असतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा या दिवसांमध्ये आपल्याला प्रचंड काळजी घ्यायची असते, आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची, आपल्या नातेसंबंधाची आणि इत्यादी सगळ्याच गोष्टींमध्ये.
म्हणजे या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं, 12वं हे अनुक्रमे असणारे या महिन्याच्या 5, 6, 18, 19, 23, 24 या तारखांना. त्यामुळे या दिवशी प्रचंड सावधानता ठेवून आपल्याला जे काही व्यवहार करताय ते व्यवहार करा, आरोग्य सांभाळा, मानसिक शांतता ढळणार नाही म्हणून काळजी घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये असणारे 1 ते 4, 7 ते 17, 20, 21, 22 आणि 25 ते 31 या तारखांमध्ये. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय, मौल्यवान वस्तूंची खरेदी घेण्यासाठी, काही महत्त्वाच्या मीटिंग्स अटेंड करण्यासाठी अवश्य या तारखा आपण वापरू शकता आपल्या राशीसाठी. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून होत आहे 14 मे 2025 पर्यंत. आपल्या राशीला धनस्थानातून तो फळं देणार आहे. काय बरं असणार आहेत गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी मे 24 ते मे 25 अवश्य जाणून घेण्यासाठी आपण व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा, म्हणजे या मे ते मे ह्या वर्षभराचं नियोजन करायला सोपं जाईल. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः एक माळ अवश्य पठण करा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ नित्य उपासनेमध्ये अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची या मे महिन्यातली संपूर्ण माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं आणि हे स्तोत्र आणि मंत्र वापरायचे कसे त्याचीही माहिती संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल 9892156163 या आमच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष विद्यार्थ्यांसाठी सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा गोष्टी अभिमंत्रित केल्या जातात योग्य मुहूर्तावरती. यांची आपल्याला ऑर्डर बुक करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची मे महिन्याची संपूर्ण माहिती. हा संपूर्ण महिना आपल्या राशीच्या मंडळींना सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.